नमस्कार मंडळी, मी प्रणिता आचरेकर. पिण्यास शुद्ध पाणी ही आरोग्याची हमी. केंद्र व राज्य शासनामार्फत राज्यातील ग्रामीण विभागात घरोघरी कार्यात्मक नळ जोडणीद्वारे प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्यात येणार आहे. हे पाणी नियमितपणे गुणवत्तापूर्ण येण्याकरिता ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती व ग्रामपंचायत मार्फत देखभाल दुरुस्ती केली जाते. यासाठी गावागावात कुशल मनुष्यबळ जसे की पाणी तपासणीचे प्रशिक्षण घेतलेल्या महिला, नलजलमित्र व जलसुरक्षक उपलब्ध होणार आहेत. योजना आपल्यालाच चालवायची असल्याने योजनेच्या संचालनासाठी आणि देखभाल दुरुस्तीसाठी कुशल मनुष्यबळ सज्ज करूया आणि आपली योजना निरंतर चालवूया. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. धन्यवाद.